नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरची मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजीगोलाईतील कापड लाईन भागात असलेल्या कापड लाईनचा राजा गणेश मंडळाचे वाद्यपूजन महेश आप्पा कौळखेरे यांच्या हस्ते व दिग्विजय काटवटे, अभिषेक पतंगे, मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश झिपरे यांच्या उपस्थितीमध्ये गणेशाची आरती करून वाद्यपूजन केले. कापड लाईनच्या राजा गणेश मंडळाचे पंचवीसावे वर्ष असल्याने विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश झिपरे यांनी सांगितले. वाद्यपूजनास मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कापडगल्ली भागातील सर्वच व्यापारी उपस्थित होते.
गणपती बाप्पा.
Ratnapur news, Latur.